तुम्हाला जर छोले आवडत असतील तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. मंडळी, छोलेची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण तुम्ही कधी खमंग असा छोले पुलाव बनवला आहे का? खमंग असा छोले पुलाव तोंडाला खूप छान आणि एक वेगळीच चव देतो. खूपच मजेदार आणि सिंपल रेसिपी आहे आणि चवीला म्हणाल तर खूपच जबरदस्त. चला तर अगदी सोप्या पद्धतीने छोले पुलाव कसा बनवायचा ते पाहूया. छोले पुलाव बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी छोले घेतले. छोले आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. मंडळी, जर आपण छोले भिजत घालायला विसरलो तर कोमट पाण्यामध्ये सहा ते सात तास छोले भिजवून घ्यायचे. भिजलेले छोले आपल्याला छान उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी एका कुकरमध्ये सर्व छोले घालायचे. कुकरमध्ये छोले घातल्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचे. त्याचबरोबर काही खडे मसाले यामध्ये घालायचे. लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र असे काही खडे मसाले यामध्ये घातले. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर कुकरला झाकण लावायचे. छोले रात्रभर भिजलेले आहे, त्यामुळे अगदी मीडियम गॅसवर कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या. छोले पुलाव बनवण्यासाठी इथे आपण दोन वाट्या बासमती तांदूळ घेतला. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी घालायचे. अगदी पंचवीस ते तीस मिनिटे तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. चला तर तांदूळ भिजत आहे आणि छोले शिजत आहे तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. यासाठी गॅसवर एक जाडसर पातेले गरम करायला ठेवले. यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे. त्याचबरोबर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. यामध्ये आपण लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, हिरवी इलायची, काळी इलायची असे काही खडे मसाले घातले. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे यामध्ये घातले. सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घेतले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतला तो यामध्ये घातला. कांदा हलकासा परतून घेतला की यामध्ये तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. त्याचबरोबर एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट यामध्ये घालायची. लसूण अद्रकची पेस्ट घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. लसणाचा अगदी खमंग सुगंध येईपर्यंत हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचे आहे. मिश्रण थोडे कोरडे व्हायला लागले की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. इथे आपण दोन मोठ्या साईजचे लाल टोमॅटो बारीक चिरून घेतले ते यामध्ये घातले. टोमॅटो घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. टोमॅटो मऊसर शिजण्यासाठी लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, त्यामुळे टोमॅटो अगदी लवकर आणि मऊसर शिजतो. सर्व मिश्रण छान एकजीव झाले की यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिटे हे सर्व साहित्य आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो अशा पद्धतीने वाफेवर अगदी मऊसर शिजतो, त्यामुळे आपला छोले पुलाव चवीला खूपच भारी लागतो. तुम्ही पाहू शकता टोमॅटो अगदी छान मऊसर शिजला आहे.
आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर एक चमचा छोले मसाला आपण यामध्ये घातला आहे. यामध्ये आपण काही खडे मसाले घातले, त्यामुळे यामध्ये गरम मसाला घातला नाही. यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घेऊ शकता. मसाले घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण परतून घेतले आहे. इथे आपण कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घेऊन छोले उकडून घेतले. तुम्ही पाहू शकता छोले अगदी मऊसर शिजले आहे. उकडून घेतलेले सर्व छोले मसाल्यामध्ये घालायचे. तमालपत्र काढल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटे छोले आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. छोले परतून झाले की यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तीही यामध्ये एक चमचा घालायची. कसुरी मेथी घातल्यामुळे छोले पुलाव चवीला खूपच भारी लागतो. अशा पद्धतीने सर्व साहित्य छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला भिजलेला तांदूळ घालायचा आहे. इथे आपण बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घातला होता, तो यामध्ये घालायचा. एक वाटी भिजलेल्या तांदळासाठी इथे मी दीड वाटी पाणी घेणार आहे. पुलाव बनवण्यासाठी इथे आपण दोन वाट्या तांदूळ घेतला, त्यासाठी तीन वाट्या पाणी मी गरम करायला ठेवले आहे. तांदूळ घातल्यानंतर एक मिनिटभर अशा पद्धतीने मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा. अशा पद्धतीने तांदूळ थोडे तेलामध्ये परतून घेतल्यामुळे पुलाव चवीला खूपच भारी लागतो. मंडळी, छोले उकडून घेताना त्यामध्ये मीठ घालायचे नाही. छोले उकडताना त्यामध्ये मीठ घातले की छोले कडक होतात आणि लवकर शिजतही नाही. त्यामुळे मीठ न घालता अगदी चार ते पाच शिट्ट्यांमध्ये छोले अगदी मऊसर शिजले. अशा पद्धतीने तांदूळ छान मसाल्यांमध्ये परतून घेतला की यामध्ये पाणी घालायचे. इथे आपण तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवले होते, ते यामध्ये घालायचे. अशा पद्धतीने पातेल्यामध्ये पुलाव बनवताना नेहमी यामध्ये गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे पुलाव अगदी लवकर शिजतो आणि मऊसर शिजतो. पाणी घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. थोडे मीठ आपण टोमॅटो शिजताना घातले, त्याचबरोबर थोडे मीठ आपण तांदूळ शिजताना घातले. त्यामुळे सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर वाटले तर यामध्ये थोडे मीठ घालायचे. यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवायचे व पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व साहित्य छान खालीवर करून एकजीव करून घेतले की पुन्हा यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी पाच ते सात मिनिटे हा पुलाव वाफेवर अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा. पाच ते सात मिनिटे झाले की यावरील झाकण काढायचे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर आणि सुटसुटीत असा आपला पुलाव तयार झाला आहे.
मंडळी, आपण पुलाव तर अनेक प्रकारे बनवतो, पण तुम्ही कधी असा हा छोले पुलाव खाल्ला आहे का? जर नसेल खाल्ला तर तोंडाला अगदी छान वेगळी चव देणारा हा छोले पुलाव तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. असा हा सुपर टेस्टी छोले पुलाव आणि त्यावर अशी साजूक तुपाची धार, नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल. मंडळी, रोजच आपल्याला भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो. जास्तीचा पसारा न करता अगदी झटपट असे काय बनवता येईल ज्यामुळे तोंडाला छान चव येईल आणि अगदी झटपट तयार होईल. तर अशा वेळेला खमंग असा छोले पुलाव अगदी चांगला ऑप्शन आहे. खमंग असा छोले पुलाव तुम्ही कोशिंबीर बरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर लोणच्याबरोबर खाऊ शकता. आणि यापैकी काहीच नसेल तर एक कांदा हाताने फोडून घ्यायचा आणि लगेच यावर ताव मारायचा. मंडळी, तुम्हाला माझी ही छोले पुलावची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. अजूनही तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.